आणि मी मागाशी तुम्हाला जी हंडी दाखवली होती, तर हे मोरेंचं घर आहे आणि ही भंडारवाड्यातली एक मोठी हंडी म्हणून ओळखली जाते. खूप फळं असतात या. आणि अजून दहीकाला उत्सव म्हणजे बाकीचे सगळे मंडळी मागे आहेत आणि ही जी मंडळी आहेत तर ते आधीच नंबर लावून आहेत, कारण हंडी फोडली त्यानंतर जो फळांचा म्हणजे वर्षाव होतो तो वरून होतो. आणि ही सगळी जी मंडळी बघताय ना, आधीच आपली जागा सेट करून आहेत आणि त्यानंतर मग सगळ्यांना फळाचा वर्षाव करणार आहेत. तर ही जी हंडी फोडल्यानंतरचा जो थरार आहे ना, तो नक्कीच एक वेगळा असणार आहे. आणि सर्व हंड्या फोडल्यानंतर फायनली ही जी मोरेंची हंडी आहे तर तिथे सगळेजण आलेले आहेत. आपण एक चांगला व्ह्यू मिळावा म्हणून या टेरेसवर आलेलो आहोत, की जो याच्या मालकीचा आहे, परेश मोरे यांच्या मालकीचा टेरेस आहे आणि त्यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे टेरेसवर उभं राहून शूटिंग करायची. <laughs> आणि ते स्वतः देखील टेरेसवर आलेले आहेत, जेणेकरून तिकडून फळं थेट इकडे येतील. तर मानवी मनोरे रचायला इथे सुरुवात झालेली आहे. किती थरांची हंडी होते बघूया. 1, 2, 3. आणि हे आजूबाजूला बघताय ना, हे शौकीन माणसं आहेत, ती पुढे जाणार, जे जसे बसलेत ना त्या पद्धतीने जाणार आणि त्यानंतर ज्या फळांच्या माळा गुंफलेल्या आहेत त्या ओढून फेकणार इकडे तिकडे. आणि फळं उडवायला सुरुवात झालेली आहे. हंडी फुटो ना फुटो. आधी आधी स्वतःच्या खिशात भरतायत. याला बोलतात फळांची लयलूट.
या बाजूला पण फळं उडतात ते बघा, सगळेजण पोटात भरून घेत आहेत. त्याला खिशात भरून जाऊ दे, नंतर घ्यायला पाहिजे. अरे हे बघ, या रशीवर बघ, हे बघ. आणि ह्या रशीवर देखील लटकलेले आहेत फळं. तर अशा पद्धतीने सगळी फळं संपलेली आहेत. जिकडे तिकडे या झाडावर पण लटकलेत आणि त्या रशीवर पण आहेत. असो, तर अशी एकच दिवस मजा असते. ओके, एक फळ शेवटी आले, केळं. हा बारकी बारकी फेकतोय. आणि हे दोघं आहेत ना, दोघं तिघं, त्यांच्या पोटात बघा भरून ठेवलेत फळं. फळांनी भरलेलं पोट आहे त्यांचं. आणि इथे पण बघा, हे बघा. आम्ही उभे राहून आम्हाला काहीच मिळालं नाही.
मिळालेलं नाही. एक फळ मिळालेलं.
एक फळ मिळालं, सगळी लटकलेत तिकडे फळं, पण आम्ही इथे असे उभे राहून मजा बघतोय फक्त. आणि समोरचा व्ह्यू बघा, मस्त जबरदस्त.
ए स्वप्नील, ए स्वप्नील.